माय, सकाळी सकाळी आज गावाकडं काय आहे?
होय आज मुळे खंदाच्या माझ्या घराचे हे बघून जाऊन आले.
हा हा बर बर. आता चल ना, चल ना होना गेले वाटायले.
होय चल नाही रे.
बर, दम लागालाय.
हम्म. हा आई हे उसले चांगलं आहे.
माय, ही ऊस नादर आलाय बघ. हो, चल मग आपलं दाखव बाळूमामाचं मंदिर ते.
हो
लय दिवसानं गावाकडे आलीस आज.
होय
तब्येत पाणी सगळं ठीक आहे का?
होय काय दुखायचं काय ते.
हम्म, आता म्हातारपणी हेच आहे माय, जरा चलत राहायचं रोज.
हा चला
हे तूर बिले नादर आले बघ.
पहाटेपासून उठून
हम्म
आपलं अडगून सगळं करायला.
हम्म
हा कार्तिक स्नान केलं
कार्तिक स्नान सुरू झाले वाटतं ना?
झाले की.
हम्म, करायलीस का काय कार्तिक स्नान करायलीस?
हा केलं.
बर, तेवढा सकाळी कशाला उठायचंय माय.
हम्म. पाचला एका दिवशी ते आहे किती एकच
का दोन एकच मग लय लय राहणार तिकडं.
बरे हो का काकू?
हा बरं हवंय.
<laughs> मी पण मस्त आहे बघा.
हा आणि पोरग तिथं चार हजार.
जरा तब्येत उतरल्या का म्हणलं जरा.
माय, गावाकडले माणसं किती चांगले राहते ते. हे दिसलं की बोलतेत. सिटीमध्ये असलं काय नाही बघ.
हो ग त्यांच्यात काय बघ बघ त्याला पलीकडे हे
छान आहे बघ. हो, शेतकरी चांगलं कष्ट करायला आहेत, पण भाव यावा माय, माय कापसाला सोयाबीनला हाय की?
काय माझ्या
हो हो.
हा
हे लुगडं लय नादर वाटतंय तुला.
नाही
हो, पप्पांना घेतले आहे का?
आहे
आपण पहिला व्हिडिओ केलता बघ, हे लुगडं घेतल्यावर मोठा.
हा
हो, लयच नादर वाटते बघ. पदार्थ लयच खास आहे बघ. थांबा तुम्हाला पण दाखवते सगळ्यांना. तर हे आपल्या आजीसाठी माझ्या पप्पांनी नांदेडून लुगडं आणलं होतं. काय तर कामानिमित्त गेले होते.
काय तो कसला तर लावून देऊन घातलं
हो माय, हे ह्याला काय म्हणते ते, हे फुग्यासारखं असते बघ. लहानपणी आम्ही ह्याला लय फोडत होतो.
फुटफुटे.
फुटफुट्या का? तुम्ही कधी अशा फुटफुट्या फोडलात का? नक्की कमेंट करा. आणि गावाकडली मज्जा खूपच भारी आहे. इथं बघा डॉग आलेला आहे. डॉगेश बाई कसे आहेत, एकदम काजळ लावल्यासारखं. चलो बाय डॉग. याला काय म्हणतात काय माहिती आता. आणि बघा आपली आजी चालते. तर गावाकडे आले खूपच. हे बघा हे फुलं व्हेरी ब्युटिफुल आणि खूपच आवडते मला गावाकडे वगैरे यायला. तर मी तुम्हाला दाखवते आज आमच्या घराचे मुळवे खंदायचे आहेत आणि बाळूमामाचं स्पेशल मंदिर बांधायचे शेतामध्ये. आणि आज त्या मंदिराची म्हणजे जमिनीची पूजा करायची, जिथं मंदिर बांधायचे तिथं. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवते, तुम्ही माझ्यासोबत असेच बघत राहा व्हिडिओ. चलो माया म्हशी कुणाच्या आहेत?
आपली आपली बाई.
छान आहेत बघ, किती थंडगार सावलीत बसला आता. <laughs> चल तर बघा असा दिसतो आमचा आखाडा. आणि इथं आम्हाला आता घर बांधायची मस्त. तुम्हाला पूर्ण मी घर दाखवेन, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा आपली आजी इथं आहे लांबून. आता आपण जवळ जाऊ जाऊन तुम्हाला बाळूमामाचं मंदिर दाखवते. आणि आता असं मंदिर आहे आणि मंदिर झाल्यानंतर कसे दिसेल ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा आपण तिकडे जाणार आहोत आता, चलो. तर बघा हे आपलं म्हणजे याला पडक म्हणतात, आपलं शेतच आहे हे. आणि ते आजोबा जे आहेत ना ते आपल्या शेतामध्ये काम करतात, खूप चांगले आहेत ते पण. बघा आपली आंब्याची बाग, खूपच ऊन आहे जरा, उन्हामध्ये आलो. आणि ही आपल्या घरासाठी वाळू आहे. माय चल बाळूमामाचं मंदिर दाखव.
हो.
माय झाड कशाचे लावले ते? हे बघ हे, हा
हे हे होतं
कशाचं आहे झाड?
सागात
सागाचं आहे. फर्स्ट टाइम बघायली सागाचं झाड. आणि काय माय,
बकल ये माय मंदिर बघ.
चल चल. तर तुम्ही बघू शकता हे अगोदर मी उन्हाळ्यामध्ये दाखवलेलं होतं. आणि बघा हे आता किती सुंदर झेंडूचं झाड आलेलं आहे, जास्वंदाचं. आपली माय.
अगं माई इथं काय भंडारा बी ठेवलं नाही, काहीच नाही.
<laughs> थांब थांब आपण घरातून आणूया.
काय आहे ती?
हां बघा ही रुचकी आपला सगळ्यात जास्त म्हणजे व्ह्यूज जर आले असतील तर ह्या व्हिडिओला आलेत.
कसं केलं आता कसं करा?
आणि हा आपट्याचं झाड. <laughs> सूर कसं बघते तू का आहे काय ते. हे आपलं पहिलं घर आहे. आणि हे माझे मम्मी पप्पा असे बसलेत, आत्ताच आलेत आम्हा पुढं आमच्या पुढं पुढं. <laughs> हॅलो पप्पा. आणि माझी मम्मी. आज फर्स्ट टाइम मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवायले हो. हाय करा पप्पा. <laughs> मम्मी हाय कर. चलो. आणि हे आमच्या शेतामध्ये बघा किती सुंदर सुंदर फुलं आहेत. ची मज्जा आमच्या मोठी आईनं बघा वरण केले मस्तपैकी आणि भाकरी सुरू आहेत. या तुम्ही पण खायला. चला आपण मी तुम्हाला कोण केली आई? तूच केलीस? खूप सुंदर बघ, खूप छान पूजा केलेली आहे मोठी आईनं.